ए बालू!
काय यार, यांनी आता हाक मारली उगं मांजर आडवं गेल्यासारखी. काय असेल याचं? कामावर निघले काय न काय कुठं नसते. हा सोनू, काय म्हणतो?
इकडे.
बोला, काय चाललंय सोनू सिंगर?
अरे भाऊ, बघ ना.
हा.
औंढ्यामध्ये एक नवीन स्पर्धा लॉन्च झाली बघ.
अच्छा, कोणाची यार?
श्री विश्वकर्मा विजय दुर्गा नवरात्र महोत्सव समिती, छत्रपती शिवाजीनगर, औंढा नागनाथ.
हा.
हां, यांनी काय केलं माहिती आहे का? मस्त एक इव्हेंट ठेवलं बघ नवरात्राच्या महोत्सवावर. हे बघ, पहिलं काय माहिती आहे का? इंस्टाग्राम रील कॉम्पिटिशन आहे.
हा.
हे बेस्ट आहे आपल्यासाठी.
अरे, आपण तर इंस्टाग्राम किंग आहे भाऊ.
आता दुसरं बघ, हां, स्पेलिंग कॉम्पिटिशन आहे.
लहान लेकरांसाठी.
लहान लेकरांसाठी.
हा.
ठीक आहे, नाही, लहान लेकरांसाठी बी असते, काय हरकत नाही, कोणी मोठे बी घेऊ शकतात, काय विषय नाही त्याच्यामध्ये. हां? धार्मिक अवतार, देवी देवता आणि महापुरुष यांचे.
म्हणजे त्यांच्या झाक्या करायच्या.
हां.
अच्छा.
ठीक आहे. आणि परत एक आहे मटकी फोड.
अच्छा.
हां, मटकी फोड माहिती आहे ना? गोविंदा. हां.
गोविंदा.
ठीक आहे. Home minister.
हा, म्हणजे आपण साड्या घालून जायच्या काय भाऊ तिथं?
अरे नाही ना बे, साड्या घालून जायचं नाहीये, ते फक्त महिलांसाठी आहे.
अच्छा.
स्पर्धा परीक्षा 12वीच्या पुढे, निबंध स्पर्धा 12वीपर्यंत. आणि सगळं काही, यांचे सगळे काही जे इव्हेंट्स येणार आहेत, हे sanatan_powerhouse या इंस्टाग्रामच्या पेजवर येणार आहेत. त्याच्यामुळं या पेजला 100% फॉलो करून ठेव.
100.
आलं लक्षात तुला?
हो.
हां.
आलं का लक्षात मित्रांनो? आम्ही पण पार्टिसिपेट करणार आहेत आणि तुम्ही पण पार्टिसिपेट करा आणि तुमच्या जे काही कला गुणा आहेत त्यांना वाव द्या. तुम्हाला पार्टिसिपेट करण्यासाठी एक स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपली जी काही तुमची पार्टिसिपेट आहे ते तिथं नोंद करायची आहे. तर आलेल्या संधीचा चांगला फायदा घ्या आणि आपलं टॅलेंट जगापुढे येऊ द्या. नमस्कार.